राजध्वज को सलाम दोगे, सलाम देख.
भारत भाग्य विधाता,
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा,
उच्चल जलधि तरंग.
तव शुभ नामे जागे,
तव शुभ आशिष मागे,
गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक
जय हे भारत भाग्य विधाता.
जय हे, जय हे,
जय हे, जय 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 हे.
दो.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
साथ राज्यगीत के लिए होशियार, साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुरतानीला जबाब देती.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळती गिरणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निर्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ. उद्देशिका लिए होशियार. उद्देशिका शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार सभेत 1950 याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
आणि करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
जय हिंद.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की भारतीय प्रजासत्ताक दिनाचा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा एक साथ विश्राम.
जय. जय. विजय असो. विजय असो.